नमस्कार, मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर, दोनशे छप्पन्न वाई विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आणि माझं नऊ नंबरचं बॅट चिन्ह आहे. या या निवडणुकीसाठी मी उभा आहे आणि प्रचाराचा हे सगळा दौरा चालला आहे. आम्ही जेवाय बसलो होतो, पत्रकार साहेब दिसले आम्हाला, ते म्हटले की आम्हाला तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तर आम्ही इथं बसलो आहे. तर ते म्हटले कसा चालला आहे प्रचार, तर मी त्यांना सगळ्या गोष्टी सांगत होतो. तर ही अवस्था आहे. मी ज्या वाई विधानसभामध्ये निवडणुकीला उभा आहे, ज्या समाजातून मी येतो त्या समाजाची सत्तर हजार वोट बँक आहे आणि त्या सत्तर हजार वोट बँकेचं अस्तित्व काहीच नाही आहे आणि म्हणून मी फॉर्म भरला आहे. खूप जणांचं असं म्हणणं होतं की तू पंचायत समिती झेडपी लढवाय पाहिजे होती, पण तू पंचायत समिती झेडपीला निवडून आपले प्रतिनिधी सभागृहात जाणार आहेत का, तर नाही जाणार, म्हणून मी उभा राहिले. दुसरं, पत्रकार साहेब म्हटले मला आणि खूप सारी लोकं पण विचारतायत की तुमची तुम्ही एकटं का फिरताय. मी पहिल्या पहिल्यांदा काही लोकांना बोलावलं तर माझ्याबर काय पोरं आली जी माझ्या विचारांची होती, ती पोरं आल्यावर तिथल्या तिथल्या गावगाड्यातल्या पुढाऱ्यांना त्यांना धमक्या दिल्या, त्यांना प्रेशराईज केलं की तू कशाला त्याबर फिरतोय, त्याबर जाऊ नको, तुझ्या घरी काय तो काय आणून देणार आहे का. म्हणून मला आज माझ्या गाडी स्वतःच चालवून मी प्रचार करतोय. मी निडर आहे, मी लढवय्या माणूस आहे, तुम्ही सगळ्यांनाच बघितलंय आणि मी लढत राहणार. मला माहिती पहिल्यांदा संघर्षाची सुरुवात अशीच असते की मी करत राहणार. परंतु खूप सारे प्रश्न पण विचारतात की मग माणसंच नाही तुमच्या मागं, काय नाही. मी मुळात लढ माझी लढाईच अशी ठेवली की प्रस्थापित विरुद्ध विस्थापित. मी विस्थापित आहे, प्रस्थापित लोकांच्या मागं खूप साऱ्या गाड्या आहेत, खूप सारे लोक आहेत, परंतु ती कशी आले ती सगळ्यांना माहिती आहेत. त्या प्रत्येक माणसाला यांना पैसे दिले, जेवाय दिले, सगळं दिले, तशी माणसं येतात. विस्थापित लोक घरी असतात, ते वीस तारखेला बरोबर मता मतदानातून दाखवतात की आम्ही कोणाच्या मागं आहे कोणाच्या मागं नाही. परंतु माझं म्हणणं आहे, त्या दिवशी पण ते एक व्हिडिओ, ते सुनील अण्णा शेळके मावळचे आमदार, त्यांना मी ज्या समाजातून येतो त्या समाजाची थट्टा केली. थट्टा केली या आम्हाला पटलेलं नाही. अडीच कोटीचा धनगर समाज आहे, त्यांची थट्टा केली ही चुकीचीच आहे, परंतु ते जे बोलले ते चुकीचं नाही आहे. आज मी अनुभव घेतोय, सत्तर हजार मत मतदान आमचं या वाई महाबळेश्वर खंडाळामध्ये आहे आणि याच्यामध्ये या पुढाऱ्यांना किंवा या उमेदवारांना जे तुल्यबळ सो कॉल्ड प्रस्थापित उमेदवार आहे त्यांना काही लोकांना हाताशी धरलंय आणि ते ती लोक आमच्यावर प्रेशर क्रिएट करतात, ती लोक सर्वसामान्य लोकांवर क्रिएट ही प्रेशर क्रिएट करतायत आणि आमच्याच लोकांना दाबायचा प्रयत्न करतायत. आता मी मी काही एका जातीवर निवडणूक करायला चाललेलो नाही आणि मी करणार पण नाही. मी शिकलेला माणूस आहे, आर्किटेक्ट आहे, सगळं काय मला माहिती आहे. एका जाती होत नाही हेही माहिती आहे, परंतु आमचं अस्तित्वच काय आहे मला सांगा. पाच कोटी मराठा समाजाला जर दोनशे सीट ही महाविकास आघाडी महायुती देत असेल तर अडीच कोटी धनगर समाजाला ॲटलिस्ट शंभर तरी सीट द्यायला पाहिजे होते, ओबीसी समाजाला शंभर तरी सीट द्यायला पाहिजे होत्या, परंतु यांना तेही दिलं नाही. आम्हाला दहा सीटं दिल्यात, ओबीसीची काउंट करून काहीतरी वीस पंचवीस सीटं असतील. मग आमचं अस्तित्व काय? म्हणून तर मी म्हणतोय ना, आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि म्हणून या व्हिडिओच्या मार्फत मलाही त्या ओबीसी समाजातल्या किंवा गरजवंत मराठा समाजातल्या किंवा धनगर समाजातल्या सगळ्याच नवबौद्ध असतील, जे पण काय विस्थापित समाज आहे ना, त्यांना एकदा रिक्वेस्ट करायची की तुम्ही झोपताना विचार करा की तुमची लायकी काय, तुमचं अस्तित्व काय. आणि जर उत्तर भेटलं ना की आमची काहीच लायकी नाही, काहीच अस्तित्व नाही, तर येणाऱ्या वीस तारखेला तुमचं अस्तित्व दाखवण्याची वेळ आहे. ते अस्तित्व तुम्ही दाखवून द्या. जर अस्तित्व तुम्ही मला माहीत नाही, वीस दिवसात एका महिन्यात तुम्ही पाच वर्षाचा कारभारी निवडणार आहे, तो कारभारी परत तुमच्याकडे डुंकूनही पाहत नाही, तुमचं अस्तित्वही तुम्हाला दाखवत नाही. आज मी काय काय साहेब तुम्हाला सांगतो, काय काय गावात गेलो, आमची इथली पडळकर वस्ती, बरोबर का नाही, या सुकेडमध्ये एक हे, त्या वस्तीला लाईट पण नाही, त्या वस्तीला रस्ता सुधीक नाही, त्या वस्तीला म्हणजे काय आमचं तिथे एक खंडोबाचं मंदिर आहे साहेब, ते घरात आहे मंदिर ना, सभा मंडप आहे ना काय आहे, म्हणजे कसला. मग ही माणसं म्हणतात आबांनी विकास केला, आबांनी विकास केला, कसला विकास केला मला तर समजतच नाहीये आबांनी कसला विकास केला. बर, काय लोक म्हणतात की म्हणजे जाऊ दे तो विषय, जाऊ दे तो थोडा कॉन्ट्रोवर्शियल विषय, तो मी नंतर बोलेल. परंतु
आता लोकांच्याकडून तुम्हाला कसा कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही आता डोर टू डोर प्रचार करताय.
बरं का, लोकांच्यात मी जातोय, लोक म्हणतायत काय काय गावात तर असा अनुभव आला साहेब की ते म्हणले आमच्या गावात कोण अजून आलंच नाही बरं का. तिथपर्यंत मी ही गाडी घेऊन स्वतः चार दिवस झाले मी स्वतः चालवतोय आणि त्या गाडी घेऊन गेले होते, एवढे खुश होते की आम्हाला आम तुम्ही आमच्यापर्यंत आला. कारण की जी प्रस्तावित माणसं आहेत ना ती फक्त त्या त्या गावातल्या पुढाऱ्याला धरतात आणि त्यांच्यापर्यंत पोचतात आणि त्यांना वाटतं प्रचार झाला, पण तू सर्वसामान्य लोकांपर्यंत कोण जातं का, तिथपर्यंत मी पोचलोय. आणि लोक म्हणतात की गणेश दादा तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे आणि आम्ही मताधिक्यातनं दाखवून देऊ. त्यामुळे यावेळेचा जो रिझल्ट असेल तो खरंच पाहण्यासारखा असेल आणि खरंच सर्वसामान्य लोकांनी ती लढाई हातात घेतलेला असेल.
सोशल मीडियावर तरुणांच्याकडून तुम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटतोय असं दिसतंय.
हो, आता मी ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस सोशल मीडियावर तरुणांना मला तुम्हाला माहिती असेल, कारण की ते देणार रिस्पॉन्स, कारण की या खंडाळा तालुक्यात खूप ऐतिहासिक काम आम्ही केले. वीस बावीस दिवसाचं उपोषण मी धनगर आरक्षणासाठी केलं. माझ्या मागं असलेला खंबाटकी घाट आम्ही सगळ्यांना सात तास अडवला. ही खूप आक खूप वेगळी गोष्ट येते, ही कुठल्याच इथल्या लोकांनी केलेलं आम्हाला दिसत नाही. त्यामुळे सोशल मीडियामध्ये तरुणांनी मला उचलून धरलं आणि अजूनही धरतायत, परंतु त्याच तरुणांना लगेच तिथल्या गावगाड्यातल्या पुढाऱ्याचा फोन जातोय, तू का रे त्याचा स्टेटस टाकतोय, तू का रे हे करतोय. अरे माझं त्या पुढाऱ्यांना हे म्हणणं आहे, तुम्ही ज्यांची चाकरी करताय किंवा ज्यांचे तुम्ही लाचार आहात किंवा जे जे ज्यांचे तुम्ही फितुरी फितुरी करताय ना, ते एवढेच जर प्रस्थापित, एवढेच जर निवडून येणारे आहेत किंवा एवढेच जर तुल्यबळ आहेत किंवा त्यांना भीतीच नाहीये, तर तुम्ही आमच्या बारक्या बारक्या पोरांना यांना का प्रेशराईज करताय? का गरीब घरातल्या लोकांना तुम्ही प्रेशराईज करताय की ह्याचा स्टेटस ठेवू नको, ह्याचं हे करू नको? मी अस्तित्वाची लढाई लढतोय आणि हे त्यांची स्वतःची अस्तित्वाची लढाई लढतायत. किती मोठा फरक आहे. ही काय ग्रामपंचायतची लढाई आहे का? ही काय पंचायत समिती झेडपीची लढाई का? ही आपले प्रतिनिधी निवडणूक, आपले प्रतिनिधी सभागृहात पाठवण्याची निवडणूक आहे आणि तुम्ही ग्रामपंचायत सारखी लढताय तिला. रस्तच काय अडवताय, धमकीच काय देताय, हाणामारीच काय करताय, पोस्टर लावलेले काढायच काय लावताय, म्हणजे काय तुम्हाला? मला तर कधी कधी अशी किळस येते ना की खरंच म्हणजे अजून आपल्याला किती सुधारायचंय. बरं, ह्यांचे प्रचाराचे मुद्दे पण काय की मी तुमच्या गावात गटार बांधतो आणि मी तुमच्या गावात रस्ता बांधतो. अहो या बेसिक नीड आहेत, बेसिक नीड आहे ना. आता दोन हजार चोवीस मध्ये जर आपण गटार बांधतो आणि रस्ता बांधतो आणि ह्याच्यावर जर निवडणुकां सभा मंडप देतो, निवडणुका लढत असेल ना, तर मला सांगा मग काय म्हणजे चाललंय काय या महाराष्ट्रात, मला हे समजत नाही. आता आमच्या गावातलं तुम्हाला सांगतो सभा मंडपाचा विषय. आमचं गाव अख्खं बावकलवाडीतनं मी येतो, अख्खं त्या मकरंद आबाकडं येरझाऱ्या घालत होतं, तरी सभा मंडप काय झाला नाही आमच्या ह्याचा. आणि आत्ता मी उभा राहिलोय तर आत्ता प्रचारातच त्यांना सभा मंडप बांधायला काढलाय. म्हणजे एवढा एवढी जास्ती घेतली आहे. मग एवढ्या दिवस तुम्हाला तुम्हाला ते कळलं नाही का? म्हणजे काय चाललंय बघा तुम्ही. आणि किती हा प्रेशर. मला तर खरंच मी सांगतो, लोकसभेची काय ती विधानसभेची निवडणूक आहे आणि तुम्ही धमक्या टाकताय. म्हणजे खरंच लोकशाही या महाराष्ट्रात, या देशात जिवंत आहे का? तुम्ही लोकशाहीची थट्टा लावल्यागत इलेक्शन्स लढताय. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला खरंच कॉन्फिडन्स आहे ना, तुम्ही निवडून येणार आहे, तुम्ही हे सगळं करणार आहे ना, तर तुम्ही फ्री हँड द्या ना लोकांना. लोकांवर दबाव का आणताय? लोकांना जे वाटेल ती लोक करतील. लोकशाहीमध्ये लोक ही राजा असतात आणि त्या राजाला या उत्सवामध्ये निर्णय घेऊ दे. तुम्ही पैशानं विकत घेताय, शपथ्या घ्यायला लावताय, काय थट्टा लावली काय? ग्रामपंचायतचं इलेक्शन आहे का? मुळात हे करणंच चुकीचं आहे, तरी तुम्ही हे करताय. आणि माझं या व्हिडिओच्या मार्फत आहे ना, त्या पुढाऱ्यांना, त्या जवळच्या कॉन्ट्रॅक्टरांना विनंती विनंती भावांनो, तुम्ही त्यांना बांधील असताल हो.
एक दहा पंधरा वीस लोक शंभरातली त्यांना बांधील असतील त्यांच्या त्यांच्या खळग्या भरण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी, परंतु तुम्ही वीस टक्के लोकांवर दबाव का आणताय? त्यांना त्यांचं जीवन जगण्यापासून का रोखताय? त्यांना त्यांचे निर्णय घेण्यापासून का रोखताय? त्यांच्यावर प्रेशर का क्रिएट करताय? त्यांना त्यांचं जीवन जगू दे ना या लोकशाहीमध्ये, जसं मी जगतोय. हा ठीक आहे, खऱ्या अर्थानं तुम्हाला माहित नाही बाहेर अर्बन कंट्रीजमध्ये का नाही फक्त दोनच टर्म दोनच टर्म एखाद्या प्रतिनिधीला प्रतिनिधित्व करण्याचा चान्स दिला जातो. मग आमच्या इथं आमच्या उरावर बसायला पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष का बरे दिले जाते? घराणेशाहीचं ही सावट आमच्यावर का क्रिएट केलं जाते? इथं का तसा नियम नाही या भारतामध्ये? तर आमच्यासारख्या गावगाड्यातल्या विस्थापित लोकांना प्रतिनिधित्व तिथं करायला भेटेल ना. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, बरं तुम्ही किती थट्टा लावता यार, तुम्हाला काहीच भीती नाही की अडीच कोटी धनगर समाज, ओबीसी समाज या गावगाड्यात राहतो, या महाराष्ट्रात राहतो आणि त्यांना तुम्ही बकरी म्हणताय. एक एक मेंढका पकडला किंवा एक मोरक्या धनगरांचा पकडला की सगळी बकरी आमच्या मागे येतात आणि ही बघून टाळ्या वाजवताय तुम्ही. एवढी थट्टा, आपली लायकी काय हे विचार करा. आत्ता ह्या पंधरा दिवसात निर्णय जो द्यायचा ना तुम्ही त्याच्यावर पाच पाच वर्ष तुमचे फिक्स होणार आहेत. त्यामुळे माझं विस्थापितांना, यांना सगळ्यांना, विस्थापित लोकांना, विस्थापितमध्ये सगळे आले, गरजवंत मराठे आले, धनगर आले, ओबीसी आले, माळी साळी कोळी काष्टी सगळेच आले. तुम्ही विचार करा भावांनो. अहो कारखाना यांच्याकडे आता परवा ते काय काय लोकांना आमिष दिलं जातं की तुमच्या पोराला बँकेत लावतो. परवा त्या अजित पवारांनी स्टेटमेंट दिलं की तसं लावता बिवता कोणाला येणार नाही, नितीन पाटील इथं बसले चेअरमन, तरी पण यांना नाही तुझ्या पोराला लावतो तुला. अरे काय लका लावलंय, कशावर तुम्ही निवडणूक लढताय? किती या खंडाळा तालुक्याचं फार दुर्दैव झालंय. तिकडे मी त्या वाई महाबळेश्वर खंडाळामध्ये पोचलो मतदारांपर्यंत. एक प्रॉब्लेम सगळीकडे सेम आहे, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम, पार्किंगचा प्रॉब्लेम, कितीतरी प्रॉब्लेम आहे. तुम्ही त्याच्यावर निवडणुका लढा आणि मी हे करतो आणि मी ते करतो, नुसती आश्वासनं. अहो पंधरा वर्षात तुम्हाला जर तुम्ही केलेली कामं सांगायला नसत्याल तर तुम्ही काय इथनं पुढे विकास करणार? एक मेडिकल कॉलेज आणू शकला नाही, एक कुठलंच कॉलेज इंजिनिअरिंगचं आणू शकला नाही तुम्ही, सामाजिक प्रश्नावर तुम्ही काय बोलत नाही. त्यामुळे माझी या सर्व तरुण पिढीला एक रिक्वेस्ट आहे भावांनो, मी तुमचा मोठा भाऊ, छोटा भाऊ आणि बहिणींना सुद्धा, बहिणी माझ्या या राजकारणातला शिवत पण नाहीत किंवा राजकारणाकडे लक्ष देत नाही, परंतु तुमच्यावर राजकारण होतं ना प्रत्येक गोष्टी तुमच्या ॲडमिशनला यायला. माझं तरुण पिढीला रिक्वेस्ट आहे, एक तुमचा तरुण भाऊ उभा आहे.
आणि या तरुण भावानं हिंमत केली आहे. जर मला एक गोष्ट सांगा की ही जर माणसं म्हणत असेल आमच्यावर प्रेशर आहे, तर मी तर त्यांच्या विरुद्ध उभा राहिलोय, माझ्यावर किती प्रेशर असेल? परंतु माझ्यावर कोण प्रेशर देऊ शकत नाही, कारण की मी लढवय्या माणूस आहे. त्यामुळे माझं तरुण पिढीला रिक्वेस्ट आहे, भावांनो वीस तारखेला तुमच्या हातात आहे या वाई महाबळेश्वरचं, महाबळेश्वर खंडाळ्याचं काय भवितव्य करायचं आहे ते आणि काय भविष्य तुम्हाला घडवायचं आहे ते. आपण समजू शकतो विकास काय असतो, काय आपले सामाजिक प्रश्न आहेत. त्यासाठी तुमच्या घरच्यांना सांगा, तुमच्या आईवडिलांना सांगा, तुमच्या मोठ्या भावाला बहिणीला सांगा, तरुणांनो वीस तारखेला आपल्याला नऊ नंबरचं बटन, बॅटचं बटन दाबून ही लोकशाही बळकट करायची आहे, विस्थापितांचं राज्य आणायचं आहे, सुशिक्षित पोरांचं राज्य आणायचं आहे, आपल्या मनासारखं राज्य राज्य आणायचं आहे, आपल्या आपले जे प्रश्न उचलू शकतो अशा भावाचं राज्य आणायचं आहे. म्हणून तुम्हाला मतदान कराल ही अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.